भागात वाढणाऱ्या कोरोना संकटाची, कारण कोरोना आढाव्यासाठी आलेल्या केंद्रीय पथकाची मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली आणि यावेळी या केंद्रीय पथकानं या काही जिल्ह्यांमध्ये इशारा देणारं निरीक्षण नोंदवल्याचं कळतं आहे. 4 जिल्ह्यांबद्दल हे निरीक्षण नोंदवण्यात आलं. विदर्भातील ग्रामीण भागात विशेषतः अमरावती, अकोला, यवतमाळ आणि भंडारा जिल्ह्यात पॉझिटिव्हिटी रेट सध्या आढळतोय जास्त प्रमाणात, असं निरीक्षण या पथकानं नोंदवलंय. शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात रुग्णसंख्येचं प्रमाण का वाढतंय याचा गांभीर्यानं विचार करा असं मुख्यमंत्र्यांनी म्हटल्याचं कळतंय. National Centre for Disease Control या संस्थेची टीम महाराष्ट्रात आली होती. अमरावती, वर्धा, यवतमाळ, अकोला, गडचिरोली, भंडारा, नंदुरबार, रत्नागिरी आणि नांदेड हे 9 जिल्हे सध्या कोरोनाचे हॉटस्पॉट आहेत. राज्यातल्या अन्य जिल्ह्यांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव कमी होत असताना याच 9 जिल्ह्यांमध्ये कोरोनाचे रुग्ण का वाढतायत याचा विचार करा आणि पावलं उचला असे आदेश आता मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं कळतंय. बघूया ते कोणते जिल्हे आहेत. सुरुवातीला अमरावती, वर्धा, यवतमाळ, अकोला, गडचिरोली, भंडारा, नंदुरबार, नांदेड आणि रत्नागिरी. तर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनीही राज्य सरकार कोरोना संकट आटोक्यात आणण्यात ठेवण्यामध्ये अपयशी ठरलं असल्याचा आरोप केला. बघूयात ते काय म्हणाले.
ज्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठी आपल्याकडे व्यवस्था आहे, प्रचंड मोठं बजेट आहे, देशातला सगळ्यात जास्त GDP आपला आहे, देशातला सगळ्यात मोठं अर्थसंकल्प महाराष्ट्राचा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये देशामध्ये कोरोनात सर्वात जास्त पेशंट महाराष्ट्रात, कोरोनाच्या सर्वात जास्त मौती या महाराष्ट्रामध्ये, हे या महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळालं. कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नव्हता.
आता बघूयात पुढची बातमी. शेतकरी आंदोलनावर सुरू झालेल्या ट्विट वॉरला आता वेगळं वळण लागलंय, कारण अमेरिकन पॉप गायिका रिहानाच्या शेतकरी आंदोलनाविषयीच्या ट्विटनंतर भारतातील अनेक बड्या सेलिब्रिटी आणि खेळाडूंनी रिहानाला ट्विटवरून चोख प्रत्युत्तर दिलं होतं. पण या ट्विटच्या चौकशीची मागणी आता काँग्रेसनं केली आहे आणि या ट्विटमध्ये भारतरत्न लता मंगेशकर आणि सचिन तेंडुलकर यांचाही समावेश असल्यामुळे आता राजकारणात हा नवीन वाद रंगला आहे.
भारतरत्नांच्या त्या ट्विटची होणार चौकशी. लता मंगेशकर आणि सचिनच्या ट्विटची चौकशी. विरोधकांचा राज्य सरकारवर हल्लाबोल. राज्यात ट्विटरवरून पेटलं राजकारण.
शेतकरी आंदोलनावरून ट्विटरवर रंगलेला वाद आता पोलीस ठाण्यात पोहोचण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीची पॉप गायिका रिहानानं दिल्लीतील शेतकरी आंदोलनाविषयी ट्विट केल्यानंतर सोशल मीडियावर मोठं वादळ उठलं होतं. भारतरत्न लता मंगेशकर आणि सचिन तेंडुलकरसह अनेक बॉलिवूड कलाकारांनीही रिहानाचा विरोध केला होता. मात्र आता या ट्विटर वादाला वेगळं वळण लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बॉलिवूड कलाकार आणि खेळाडूंनी केलेले ट्विट हे एकसारखे असून कुणाच्या दबावाखाली त्यांनी हे ट्विट केलं होतं का याची चौकशी करण्याची मागणी आता काँग्रेसनं केली आहे.
काही ट्विट आंतरराष्ट्रीय पातळीच्या स्पोर्ट्स स्टार आणि पॉप स्टारकडनं आलेले आहेत, सेलिब्रिटीजकडनं आलेले आहेत आणि त्याच्या विरोधामध्ये एक फार मोठ्या प्रमाणामध्ये एक आंदोलनाचीच भूमिका केंद्र सरकारने घेतली, जी अपेक्षा नव्हती. अपेक्षा ही आहे की कोणी व्यक्ती ट्विट केलं तर त्याची काही दखल घेण्याची गरज नाही, देशाने ट्विट केलं तर त्याची दखल घेतली जाते. परंतु त्यानंतर काही सेलिब्रिटीजना ट्विट करायला भाग पाडलं गेलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि असं असताना ज्या वेळेला त्या ट्विटचा अनालिसिस केला, आम्ही विश्लेषण केलं, तेव्हा अनेक त्याच्यामध्ये शब्द समान होते. अक्षय कुमार आणि सायना नेहवाल यांचं ट्विट तर एकच त्या ठिकाणी भाषा आहे, जसं सयामी जुळे असतात तशा पद्धतीचं.
आता कुठल्या दबावाखाली कोण ट्विट करतो याच्या बाबतीत मी बोलू शकत नाही, पण काही दबाव करून काही सेलिब्रिटी असतील, सिने आर्टिस्ट असतील, सध्याच्या सरकार लोकांना वर दबाव आणते हे खरं आहे.
काँग्रेसच्या या मागणीमुळे राज्यातील राजकारण पेटलं असून विरोधकांनी महाविकास आघाडी सरकारवर हल्लाबोल केलाय.
महाभकास आघाडी सरकार आता या केवळ महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाचं भूषण असलेल्या लोकांच्या विरोधामध्ये काही कारण नसताना कारवाई करणार, याच्यावरून या सरकारचं डोकं हे किती फिरलेलं आहे हेच स्पष्ट होतं.
बाहेरच्या देशातल्या माणसांनी, म्हणजे कोणी समजा उद्या एक सिंगर आहे, उद्या आणखीन कोणी आहे, ज्यांना आपल्या देशाविषयी काहीही माहिती नाही आहे, त्यांना भारत देश कुठे आहे हेही बहुतेक माहिती नसतं, अशा लोकांनी काहीतरी ट्विट करायचं आणि आपण त्यावर भांडून उहापोह करायचा, हे चुकीचं वाटतं.
खरं तर रिहानाच्या ट्विटनंतर पर्यावरणवादी ग्रेटा थनबर्गसह अनेक आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या सेलिब्रिटींनी शेतकरी आंदोलनाला पाठिंबा दिला होता. त्याला प्रत्युत्तर म्हणून बॉलिवूडच्या अनेक बड्या सेलिब्रिटी आणि क्रिकेटपटूंसह खेळाडूंनी ट्विटरवर मोहीम चालवली होती. मात्र या ट्विटविषयी काँग्रेसनं संशय व्यक्त केल्यामुळे राज्यातील राजकारण ढवळून निघालंय. राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आता चौकशीचं आश्वासन दिल्याचा दावा काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी केलाय. त्यामुळे आगामी काळात यावरून राजकारण पेटण्याची शक्यता वर्तवली जातीये. पण भारतरत्न सारख्या सर्वोच्च सन्मानानं गौरवण्यात आलेल्या दिग्गजांच्या ट्विटवर असा संशय व्यक्त करणं हे कितपत योग्य आहे असा सवालही विचारला जात आहे. Bureau report, News18 Lokmat.